आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
पुन्हा चोरी. गाऊन गॅंग नंतर आता चड्डी बनियान गॅंग. चोरट्यांचे छावणी पोलिसांना आव्हान. वेगवेगळ्या शक्कल लढवून चोरटे करीत आहे चोरी. सोने चोरी आणि कॉलेज देखील फोडले. बघा काय आहे प्रकरण फक्त Rayat Rajya न्यूजवर. मालेगाव. गेल्या काही दिवसांपासून मालेगाव शहरातील मंगलमूर्ती नगर, स्वप्नपूर्ती नगर, मोरया गणपती मंदिर, विकासनगर परिसरात चोरट्यांनी धुमाकूळ घालत 5 ते 6 ठिकाणी घरफोड्या केल्याचे तर काही ठिकाणी घरफोड्या करण्याचा प्रयत्न केला असल्याचा आरोप तेथील नागरिकांनी केला होता. यासंबंधी Rayat Rajya न्यूजने CCTV फुटेजसह बातमी देखील प्रसिद्ध केली होती आणि त्या बातमीची दखल पोलीस प्रशासनाकडून घेऊन काल रात्री त्या परिसरात कॉर्नर मीटिंग घेत नागरिकांशी संवाद साधत त्यांच्या समस्या देखील जाणून घेतल्या. मात्र काही तास उलटत नाही तोवर आता गाऊन गॅंगनंतर चड्डी बनियान गँगने मध्यरात्री 2 वाजेच्या सुमारास त्याच परिसरातील स्वप्नपूर्ती नगर, विकासनगर भागात मराठा विद्याप्रसारक कॉलेजचे गेट कुलूप तोडून आत प्रवेश करून जवळपास 3800 रुपयांची चोरी केली व त्यांनी त्यांचा मोर्चा समीर सिंग निंबा सोळुंके, विकासनगर यांच्या घराकडे नेला. सोळुंके हे घरी नसल्याचे बघून त्यांनी त्यांच्या घराचे कडी कोंडा कुलूप तोडून आत प्रवेश करून जवळपास 6 तोळे सोन्याची चोरी केल्याची खळबळजनक घटना आज सकाळी उघडकीस आली. वेगवेगळ्या शक्कल लढवून चोरटे त्याच परिसरात सातत्याने घरफोड्या करीत आहेत. या होणाऱ्या घरफोड्यांनी नागरिक त्रस्त झाले असून चोरट्यांनी जणू काही छावणी पोलिसांना एक आव्हानच दिले की काय अशी चर्चा आता शहरात जोर धरू लागली आहे.
काल आमच्या इथे घरफोडी झाली रात्री. 6 तोळे सोने गेलेले आहे. काल परवा तिथे मिटिंग झालेली आहे पोलीस प्रशासनाची चोरांच्या संदर्भात. तरी पोलिसांनी याबाबत चौकशी करावी व लवकरात लवकर चोरांना, गुन्हेगारांना पकडावे.
किती मुद्देमाल गेला तुमचा?
6 तोळे सोने गेले.